जालन्यात सुनेकडून सासूची हत्या, मृतदेह गोणीत भरून विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न, सहा महिन्यापूर्वीच झाले होते लग्न. जालना शहरातील संभाजीनगर परिसरात असलेल्या प्रियदर्शनी कॉलनीत सुनेनं आपल्या सासूची हत्या करून तिचा मृतदेह गोणीत भरून विल्हेवाट लावल्याची घटना आज बुधवारी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेनं शहरात खळबळ माजली आहे. शहरातील प्रियदर्शनी कॉलनी भागात आकाश शिनगारे हे आपल्या आई पत्नीसोबत भाड्याच्या घरात राहायचे. मात्र आकाश शिनगारे कामानिमित्त लातूर इथं असल्यानं घरात आई सविता शिनगारे आणि पत्नी प्रतीक्षा हे दोघेच राहायचे. आकाश शिनगारे याचं सहा महिन्यापूर्वीच बीड जिल्ह्यातील गेवराई येथील प्रतीक्षासोबत लग्न झालं होतं. रात्री किंवा पहाटे सासू सविताचा मृतदेह एका गोणीत भरून सून प्रतीक्षा ओढत असल्याचं घर मालकाच्या लक्षात येताच त्यांनी पोलिसांना फोन करून कल्पना दिली. तोपर्यंत सून घरातून पसार झाली असून तिच्या शोधार्थ गुन्हे शाखेचे पथक आणि सदर बाजार पोलीस ठाण्याची टीम रवाना झाली असल्याचं अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी म्हटलंय. दरम्यान खुनाच्या घटनेनं शहरात खळबळ माजली आहे.
अ, जालना शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक अ, दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. अ, ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे. अ, रात्री किंवा सकाळीची घटना आहे. अ, त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक अ, ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केलं आणि आता पंचनामा वगैरे झालाय. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीची तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची. आरोपी पण भेटणार.
कशा पद्धतीने मारलंय नेमकं, म्हणजे काही गळा दाबलाय की कसं?
प्रायमाफेसी हेड इंजरी दिसत आहे, अ, डोकेवर मार आहे. बाकी डिटेलमध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज ऑफ डेथ काय आहे.
गोणीमध्ये काही तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रकार असा काही आहे?
नाही, तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रयत्न नाही आहे, फक्त ते त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होतो.
अ, इथं इथं जे अ, मयत कोण आहे, त्यांचं नाव काय आणि अ, संशयित जे आहेत त्यांचं नाव काय?
मयत जे आहे त्याच- त्या- तिचं नाव आहे सविता अ, शिंगारे आणि तिची सून आहे अ, प्रतीक्षा शिंगारे. ते डाऊटफुल आहे सध्या, त्याच्या मागे आपली टीम आहे.
काही सीसी फुटे वगैरे काही मिळाले असेल?
हा, घरी कॅमेरेज आहे, ते आपण आता हस्तगत केलेलं आहे फुटेजेस, त्याच्या डिटेलमध्ये बघणं सुरू आहे.
ते किराण्यात राहत होते का इथे?
किरायाने राहत होते.
तर सध्या कोणाला ताब्यात घेतलेलं आहे?
ती कोणाला ताब्यात नाही घेतल्या, ती जी डाऊटफुल आहे तिच्या मागे टीम आहे आपली.
किती टीम आपल्या त्या सध्या पुणे गेल्या?
एलसीबीची आणि लोकल पोलीस स्टेशन दोघांची टीम तिच्या मागे आहे. आपण अ, लवकर अरेस्ट करणार.
काही जाताना टू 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 व्हीलरवर जाताना काही सीसीटीव्ही फुटेज मिळाले पोलिसांना असंही कळतं?
आता फक्त प्रायमा फेसी आपण घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे. सगळ्या डिटेल आपण ल- हळूहळू बघू.